हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. मी आज तुम्हाला दाखवणार आहे ड्रायफ्रूटचे लाडू. ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये मी एक असा पदार्थ ॲड केला आहे की त्याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम मिळणार आहे आपल्याला. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बिलकुल साखर वापरली नाही, पाक करायचं गरज नाही पडत लाडूला. खूप छान मस्त आणि सगळ्यात सोपे असे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत. नक्की व्हिडिओ पहा आणि लाडू करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मुलांची बौद्धिक क्षमता पण ह्या लाडूमुळे खूप प्रमाणात वाढते.
हिमोग्लोबिन भरपूर प्रमाणात वाढते. पौष्टिक आणि भरपूर कॅल्शियम असलेले लाडू. व्हिडिओला सुरुवात करते मी. हे बघा, मी हे सगळे जिन्नस घेतलेले आहेत. हे आहेत पौष्टिक आणि भरपूर कॅल्शियम देणारे सातू आणि खपली गहू, मनुके, एक वाटी भाजलेले शेंगदाणे, एक वाटी खोबरं, एक वाटी गाईचं तूप आणि हे आहेत मखाणे आणि हे आहे गूळ, एक वाटी गूळ. बिलकुल साखर वापरली नाही ह्या लाडूमध्ये आणि पाक करायची कटकट नाही. मी तर तुम्हाला लाडू कसे बनवायचे ते दाखवते. जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत हे बघा, थोडेसे विलायची पण घेतले, थोडेसे बदाम, काजू, अक्रोड. आता हे सगळं मी कढईमध्ये टाकून थोडंसं गरम करून घेणार आहे. गरम करून का घ्यायचं, कारण ड्रायफ्रूटमध्ये थोडासा ओलावा असतो, तो ड्राय ओलावा निघून जाण्यासाठी थोडंसं गरम करून घ्यायचं आणि तूप टाकायचं. तर हे सातू थोडेसे गरम करून मी त्याचं पीठ तयार करून घेतले. गे मिक्सरमध्येच केले. तुमच्याकडे जर जास्त प्रमाणात सातू आणि खपली गहू असतील तर तुम्ही छोट्या गिरणीवरती पण ते दळून घेऊ शकता. आणि आता हे पीठ सगळं मी कढईमध्ये भाजून घेते. हे बघा, हे असं पीठ भा थोडंसं कलर बदलत आला आहे पिठाचा. कलर बदलला की त्याच्यामध्ये आपण थोडं तूप टाकायचं. मी थोडं एक चार पाच चमचे तूप टाकले आणि हे पीठ चांगलं भाजून घेतलेलं आहे. पीठ तूप न टाकताच भाजून घ्यायचं. तूप टाकलं की पीठ लवकर भाजलं जात नाही. आता हे सगळे जिन्नस मी थंड झाल्यावर मिक्सरमध्ये थोडेसे वा जाडसर असे वाटून घेतलेलं आहे. गूळ बारीक खिसणीने खिसून घेतला आहे आणि पीठ भाजलेलं हे सर्व जिन्नस मी एकत्र केलेत. आता हे हाताने मिक्स करून घेणार आणि ह्याच्यामध्ये साखरेचा बिलकुल वापर केलेला नाही, त्याच्यामुळं हे ज्यांना शुगर आहे ते पण खाऊ शकतात. मुलं, मोठी माणसं सर्वांच्यासाठी खूप चांगले आहेत हे लाडू. रोज एक लाडू खा आणि निरोगी राहा.
महत्त्वाचं म्हणजे हे लाडू बनवताना पाक करायची गरज नाही पडत. गूळ, तूप आणि जे ड्रायफ्रूट्स आपण वाटून घेतलेत ना त्याच्यामध्ये हे लाडू खूप छान वळले जातात.
हे लाडूमध्ये जे सातू घेतलेले आहेत त्या सातूचे खूप फायदे आहेत. सातूमुळे ॲसिडिटी होत नाही, प्रोटीन आणि कॅल्शियम आपल्याला भरपूर प्रमाणात मिळतं आणि रक्तवाढीस पण खूप मदत होते प सातूमुळे. कॅलेस्ट्रॉल कमी होतं शिवाय आणि शुगरवर पण खूप उपयोगी असा हा सातू आहे. त्याच्यामुळं अवश्य तुम्ही सातू घालून लाडू बनवा. नुसते सातू आणि खपली गव्हाचे पण तुम्ही भाजून पीठ करून ते तूप गूळ घालून ते लाडू बनवू शकता तुम्ही. खूप छान आणि खूप मस्त असं फायदेशीर हा सातू आहे, तर अवश्य बनवा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून बघताय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या रे नातेवाईकांना शेअर.